नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील हजारो लाभार्थ्यांना थेट परिणाम करणाऱ्या एका अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल. तो म्हणजे संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग पेन्शन योजना, विधवा महिला योजना आणि श्रावणबाळ योजना यांच्याशी संबंधित 1000 रुपयांच्या प्रलंबित हप्त्याबद्दल. राज्य सरकारने काही महिन्यापूर्वी एक महत्त्वाचा निर्णय घेतला होता, म्हणजेच दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा 2500 इतकं मासिक मानधन देण्याचा. यातील 1500 रुपये काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आधीच जमा झाले आहेत, पण अजूनही अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात उर्वरित 1000 रुपये जमा झालेले नाहीत. या थांबलेल्या रकमेसाठी राज्य सरकारने प्रत्येक तालुक्यातील तहसील कार्यालयांकडून दिव्यांग लाभार्थ्यांची कागदपत्र मागवली आहेत. अनेक ठिकाणी कागदपत्रे घेतली गेली आहेत, पण काही तालुक्यांमध्ये अजूनही प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. हीच सगळ्यात मोठी अडचण ठरली आहे. सामाजिक न्याय विभागाने सर्व तहसीलदार, प्रांत अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेतली. या बैठकीत स्पष्ट सांगण्यात आलं की ज्यांच्या खात्यात 1500 रुपये आले आहेत पण 1000 रुपये आले नाहीत, त्यांची नोंद दिव्यांग म्हणून डीबीटी पोर्टलवर अपडेट करायची आहे. पण इथेच अडचण निर्माण झाली आहे, कारण त्या डीबीटी पोर्टलवर दिव्यांग म्हणून अपडेट करण्याचा ऑप्शन सध्या उपलब्ध नाही, पण ते लाभार्थी दिव्यांग म्हणून नोंदवूच शकत नाहीत. यामुळे हजारो अर्ज प्रलंबित पडले आहेत आणि पैसे अडकले आहेत. काही काळासाठी पोर्टल मेंटेनन्स मोडमध्ये ठेवण्यात आलं होतं. त्या काळात कोणतेही अपडेट्स करता येत नव्हते. सामाजिक न्याय विभागाच्या वेबसाईटवर सांगण्यात आलं होतं की काही लाभार्थ्यांसाठी हे पोर्टल तात्पुरते बंद ठेवले आहेत, पण ग्राउंड लेवलवर अजूनही तो ऑप्शन सुरू झालेला नाही. या सर्वांमुळे आता प्रश्न निर्माण झाला आहे की सरकार आणि विभागामध्ये योग्य समन्वय आहे का? कारण सरकार म्हणतं 1000 रुपये देणार आहोत, पण तहसील स्तरावर काम थांबलेलं आहे, कारण पोर्टल काम करत नाही. यामुळे लाभार्थ्यांना अजून पैसे मिळालेले नाहीत. अनेक तज्ज्ञांच्या माहितीनुसार आता हा 1000 रुपयांचा हप्ता पुढील हप्त्यामध्ये इन्क्लूड केल्या जाण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी सर्व लाभार्थ्यांची माहिती डीबीटी पोर्टलवर दिव्यांग म्हणून नोंद होणं आवश्यक आहे. राज्य सरकार आणि सामाजिक न्याय विभागाने हे पोर्टल तात्पुरतं दुरुस्त करावं, दिव्यांग अपडेटचा ऑप्शन सुरू करून सर्व तहसीलदारांना तातडीने काम पूर्ण करण्यास सांगावं, अशी मागणी केली जात आहे. कारण हे 1000 रुपये दिव्यांग बांधवांसाठी खूप मोठं सहाय्य आहे. अनेकांनी असा सल्ला दिला आहे की जर तहसील कार्यालयांना हे काम जमेनासं झालं तर पोर्टल लॉग इन ऑप्शन थेट लाभार्थ्यांना आधार OTPद्वारे खुलं करावं, म्हणजे लाभार्थी स्वतःची माहिती अपडेट करू शकतील आणि त्यामुळे रजिस्ट्रेशन जलद पूर्ण होईल. सध्या मात्र संपूर्ण प्रक्रिया ठप्प आहे. पोर्टलवरील दिव्यांग अपडेट ऑप्शन नसल्यामुळे कोणतेही नवीन रजिस्ट्रेशन होत नाहीये. यामुळे लाभार्थ्यांना अजूनही 1000 रुपये कधी मिळणार या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. राज्यातील सर्व सामाजिक संघटना, दिव्यांग संघ आणि सावलीसारख्या संस्थांनी तहसीलदार व निराधार योजना टेबलशी संपर्क साधावा. ऑफलाईन कागदपत्रे सादर करूनही हा विषय लवकरात लवकर मार्गी लावावा. सोमवार मंगळवारपासून पुन्हा सरकारी कामकाज सुरू होताच तहसीलदारांना भेटून हा विषय मांडावा.
मित्रांनो, ही समस्या केवळ प्रशासनिक नाही तर भावनिकही आहे, कारण हे 1000 रुपये आपल्या दिव्यांग बांधवांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर हे प्रलंबित पैसे त्यांच्या खात्यात जमा करावेत, ही सर्वांची अपेक्षा आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधव आणि संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. अशा सरकारी योजनांच्या अपडेटसाठी आमच्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.